लग्नाची बेडी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता शकुंतला ही रुक्मिणीकडे आलेली असते, तेव्हा ती राघवसमोर जाते आणि म्हणते की तुम्ही पोलीसमध्ये आहात ना? तेव्हा आता राघव म्हणतो तिला की हो. तेव्हा आता ती म्हणते की मला हे सिंधूबद्दल तुमच्याजवळ तक्रार करायची आहे आणि हिने माझ्या आयुषरावांना किडनॅप केलेलं आहे आणि लवकरात लवकर तुम्ही हिला बेड्या ठोका आणि हिला अटक करा. तेव्हा आता राघव आता तिला एकसारखं तिच्याकडे बघतच असतो. तेव्हा आता सिंधू आता शकुंतलाला म्हणते की मी नाही किडनॅप केलं आयुषरावांना. तेव्हा आता आणि मी कशाला करणार त्यांना किडनॅप? तेव्हा शकुंतला आता सिंधूचं एक काही ऐकून घेत नाही. तेवढ्या वेळातच तिथे अन्वी आणि आयुषची एंट्री होते आणि ते दोघंही जण तिथे लग्न करून आलेले असतात. आता लग्न करून आलेले बघून आता शकुंतला आणि रुक्मिणीला तर खूप मोठा धक्काच बसतो. आता इकडे लग्न करून आता आयुष आल्याबद्दल आता सिंधूलासुद्धा आता अटक न होताना आपल्याला या मालिकेमध्ये दिसणार आहे. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होईल? आता आयुष आणि अन्वीने तिथे लग्न करून आलेलं बघून आता रुक्मिणी ही आता अन्वीबद्दल आता काय रिॲक्ट करणार, आता हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा लग्नाची बेडी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.